सेनगावसह हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना खरीप हंगामापूर्वी शासनाकडून मंजूर करण्यात आलेले दुष्काळी अनुदान तात्काळ देण्याची मागणी आज दिनांक सतरा मे वार शुक्रवार दुपारी एक वाजता शेतकरी नेते मारुती गीते यांनी तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. मागील वर्षी खरीप हंगामातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तर शासनाने दुष्काळी अनुदान देखील जाहीर केले, मात्र अद्यापही शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान न मिळाल्याने आज शेतकरी नेते मारुती गीते यांच्यासह शेतकऱ्यांनी तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊन तात्काळ शेतकऱ्यांना जाहीर झालेले दुष्काळी अनुदान देण्याची मागणी केली. या निवेदनावर शेतकरी नेते मारुती गीते यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली व तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र यांना आज तस- तहसील कार्यालय सेनगाव यांच्या मार्फत आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की गेल्या वर्षी अवकाळी पावसामुळे खरीप व रब्बी पिकाचे फार मोठं नुकसान झालं आणि शेतकरी आर्थिक संकटीत आहे आणि हे अनुदान मंजूर सुद्धा झालेलं आहे, मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फुटकी कवडी पडली नाही. आणि आता खरीपाची पेरणीपूर्व आता हंगामाचं मशागत चालू आहे. शेतकऱ्याला खतबिये भरायचे, नागरडी सवान करायची, हे कामं कुठून करायचे? त्यासाठी लवकरात लवकर तात्काळ माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या या निवेदनात दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा करण्यासाठी पावलं उचलावेत व तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करा करण्यात यावे, अन्यथा आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू.